ए अश्विनी,
आले आले.
अगं काय करते?
काय नाही आतमध्ये काय
ते कोंबड्यांना जरा लक्ष दे, बोका येतो कोंबड्यान येतोय.
का
मी दिवाळी जाऊन येते ना.
तुम्ही कसं काय चालले? मी तर बॅग आणि भरून ठेवली, मी साडी नेसून बसले, मला जायचं होतं आज.
मग तू कधी म्हणायची? मी तर सांगून ठेवतो आत्यांना आम्हाला जायचं दिवाळीला म्हणून.
अगो बाई, मी काल सांगितलं होतं, मी आवरून बसले, साडी नेसून बसले बॅग.
मग तुम्हाला म्हणायचं ना मी मला जायचंय म्हणून, आम्ही रहित केला असता. आता आजच्या दिवस राहून दे, आम्ही माघारी आले होते जाऊ.
पण मी काल सांगितलं ना मला जायचंय म्हणून.
पण जाऊन दे आता, घेवा समजून.
काय समजून घ्या, उलटी तुम्ही मोठे, तुम्ही थांबायला पाहिजे, मला जाऊन द्यायला पाहिजे अगोदर.
आता तू म्हणलीस ना जायचंय म्हणून म्हणले, पण आता बोबाटाच नाही ना झाला की जायचंय म्हणून.
मी आत्याला सांगितलं होतं मला जायची म्हणून, मग तर काय करायचं?
मला जायचंय बाई, आता आम्ही निघालेलो, तो मी बेगा बेगा भरून निघाली, बाहेर काढल्यात आता मी तुझ्या आधी.
पण मी पण बॅग भरून ठेवलं आतमध्ये, मला जाऊन द्या आधी.
तू आत ठेवल्यात आता राहून दे आतल्या आत, जाऊन दे मला.
नाही मला जाऊन द्या आधी, मी लहान, तुम्ही मला जाऊन द्या आधी, मला काही सांगू नका.
नको बाई जाऊन दे आता, आम्ही निघालो तर अगं पार निघालो.
पण नंतर जा तुम्ही, उद्या जा.
अगं येड्या नाही करा, जाऊन दे.
या म्हणे काय
मग जातो आता परत आम्ही आले आहो.
म्हणजे मला जायचं, मी सांगत होते तरी तुम्ही माझ्या आधी निघाला म्हणतात की.
बरं आत्या ज्याला जा म्हणते ती जाऊ, मरून दे काही होईल ते.
हा आत्याला मी सांगितलं तरी ते तसंच करते, तुमचीच बाजू घेतात काही.
पण बघू तर खरं कुणाला जा म्हणते तर, तुला जा म्हणल्या तर तू जा, मला जा म्हणल्या तर मी जाईन.
हा म्हणजे मी आवरून बसले की दोन दिवस झाले सांगून बसले त्यांना मला जायची म्हणून, कुशाल तुम्ही निघाल्या.
अगं पण जाऊ की काय एखाद दोन दिवसांनी व्हायची.
मग तुम्ही राहा दोन दिवस, मी मला जाऊन द्या आधी. बघा ते सुद्धा म्हणतोय चल आई.
नको बाय जायचंय आता. ते म्हणतो काकी संग जायचं है ना.
नाही नाही जा मला जाऊन द्या आधी, आत्याला विचार काय असेल, मला जायचं आधी, मला काही सांगू नका.
अगं पण तू दररोज बारीन कशी आडवी लागती ग? तू दरबारीने पहिल्यांदा जाते, आता मी निघाले म्हणून काय झालं?
दरबारी कस काय उलट तुम्ही होऊन म्हणाय पाहिजे मला,
दोन तीन दिवसांनी, अगं दोन तीन दिवसांनी काय होईन? तू दहा दिवस राहा ना, आठ दिवस राहा, दहा दिवस, महिना राहा, तसं काय नाही माझं. पण आता मला दोन तीन दिवस जाऊन येऊन दे ना.
तुमचं असंच आहे, तुम्ही उलटी मला म्हणाय पाहिजे तू अश्विनी जाऊन ये अगोदर.
अगं पण तुला लय दिवस राहायची, मला लगेच यायची माघारी दोन दिवसात.
हा लय दिवस कोण ठेवीत असणार, लगेच बोलून घेते.
नाही राहून देईन ना मी, सांगन ना, मी सांगन आत्याला म्हणून तिला महिनाभर राहून द्या सांगन म्हण.
हा कोण नाही सांगत. हा तुम्ही आहेत मला सांगणार, मला माहिती. हा सांगत तुम्ही, मला आहे माहिती.
पण दरच बारीन कमून आडवं लावी ती, तू सारखीच आडवं.
गरज बारीने कुठं आडवं लावली मी तुम्हाला?
तूच जाते दरबारीने, मग तूच जाते आधी म्हणून नाही, मग मी निघाले होते तू दरच बारीन लावीश ना आडवं.
मी लहान, तुम्ही आधी जाऊन दिलं पाहिजे मला.
पण मग आता जाऊन द्या एवढी बार, दरबारीन जाते ना तू.
काही दरबारीने जाते काही नाही, मला सांग, मला जायचे अगोदर.
आणि मग तू आत्याला विचार मग काय म्हणते ती बघ.
हा ती बोलवा आत्याला, मला सांग, मी विचारलं होतं अगोदर त्यांना,
तू तपली बोले बाय, मला काय करायचं, मी निघाले मी चालले नाही तर.
मला जाऊन द्यायचं आधी तर ती नाही.
अगं जाशील तू, आम्ही माघारी आलो जाशील.
हा जाशी.
अगं काय चाललंय नेमकं, कशाला हाका मारली?
मी तुम्हाला सांगितलं होतं मला आधी जायची म्हणून माहेराला.
हं, मग
बघा ताई पिशवी पिशवी घेऊन लगेच निघाले.
अगं जाऊन दे, रडशील तू, रडू नको, मी माघारी आल्यावर जा ना तू.
मग इकडं इकडं जा,
हा
इकडं इकडं जा, कशाला तंडता मग?
येड्यावर नाही करावा.
चालायचं काय द्यायचं, पण मी तुम्हाला आधी सांगितलं मला जायची म्हणून.
अगं जायचं होतं पण आता ती बसली उरकून म्हणल्यावर काय करते आता? एखादा आफाट असल्यावर निघाली की निघाली ती, जाऊ दे ना.
हा तुम्ही तुम्ही त्यांचीच बाजू घेता ना,
मग आता काय करते तू?
मला सांगू.
आता तू लाडकी मग म्हणत तुला लावीन तर तीच निघाली तर जाऊ दे राहू दे.
पण जाऊन दे बाय मला.
हा मी काय लाडकी, मी लाडकी असेल मला आधी लावलं असतं.
आता अवघडला पिशी देऊन देऊन नागा.
बरं नका तंडू बाया, दोघी बी जा,
मोठ्या सोनाला लावला आधी मी सांगितलं होतं तरी बी तुम्ही तसंच केलं.
पण तंडायचं नाही.
पण त्या म्हणत्या दोघे बीजा म्हणल्या, तू कशाला हे करीत आता?
आणि इथं काय करायचं, इथं काय तुळशी पत्र ठेवायचं काय?
मग ही कळाय पाहिजे.
चट करीत आहे टपल्या त्या, काय करायचं तुला?
मग अगं असं डोक्यात आणायचं घरचं काय करायचं.
मग काय करायची तर तू टपली बघ बाय, मी चालले, मला काय करायचं? चट बघत येणार नाटक बायना, चट बघत आहे.
हा तिला काय घरची टेन्शन नाही, होऊ राहू होईल, पण तुला बघ.
म्हणजे अजून बी म्हणा तुम्ही तुझा म्हणून.
नाही बाय, मी जाणार आहे, अजिबात नाही, मी जाणार आहे.
हा आणि तुला बघ घरचं बघायचं असलं तर बघ,
मी उरकून निघालेली, पिशवी पिशवी
बघा
पोरं सोरं जित्रा डोरं हो ती निघाली निघती, तिला काय नाही टेन्शन, ती निघाली की निघत असते.
बाहेर घेतलेली. तू त्या कोंबड्यान ती नीट बघ, मला माघारी येऊस.
मला सांग, मी नाही बघ ना, मला जायचं होतं आधी.
हा नीट नाटकं बघायचं सगळं पद्धतशीर, नाही तर मग सांगितलं नाही म्हणशील पुन्हा.
बघ आई
हा म्हणजे जायला परत मला सांगा रुबाब करून.
मग तुला का जायचं मी आले, तू दोन दिवस जास्त राहणार माझ्यापेक्षा.
नाही मी जातच नाही, जाऊ मला कशाला जाऊ तरी.
मग जाऊन दे, आज एवढी बार नाही गेली तर काय होते, परतच्या बारीन जा की.
परतच्या बारीचा माझा भाऊ तिकडे जॉबला आहे पुण्याला, ते दोन दिवस येणार आहे, मला जावंच लागेल.
अगं कुठं असलं तरी सगळ्याची भाऊबीज असती, कुठं असला तरी ते भावच असतो, भाऊबीजी जावाच लागतो, त्याचा मान असतो.
अहो पण तुम अहो पण तुमचा भाऊ घरी तुम्ही नंतर गेला तरी चालेल, पण माझं
पण अगं जावाच लागत, घरी असला कुठं असला तरी.
तंडू नका बाया, घरचा विचार करा जा. माझं तर तुम्ही गुडघं दुखायला लावलं बाया, मी बसले बाया तिकडं, कसं करा तुम्हाला पटन तसं जा.
माझा एक हात दुखून गेलाय पिशवी धरून धरून निघाय.
घरची सुई लावा सरळ निघा, मी काय नसते बघा, टेन्शन नाही, माती जाऊ द्या तिकडे तुमच्या मनाने पद्धतीने तुम्हाला पटन तसं करा. दोघी जायच्या तर दोघी जा, पण सगळं घरचं बघून जा. तो आपली सुई लावा घरची, गुरं डोरं पोरं सारी सोय लावायची आणि जायचं.
तर काय बघायचं घरचं,
निघाले की निघा दोघी बी मानल्यावर
नेईन ते टपल्या संग, मला काय करायचं?
आणि तुमचे काय इथं काय शिकणार काय पोरं माही संग
सगळे न्या संग,
गुरं न्यायची संग, मला काय करायची? मग मी आता निघाले आधी तर,
गुराने पोराने कोंबड्याने जोंबड्याने सगळे
काय माझ्या एकटीचे नाही तर,
पण मी निघाले होते ना आधी, मग मी म्हणते ना आल्यावर जातो.
सगळं न्या आणि जा. तंडू नका अजिबात तंडायचं नाही.
हाय जॉबला भाऊ तर फोन करून सांगा थांबा आजच्या दिवस म्हणून.
पण त्याला सुट्टी नसती, त्या नोकरीला कसं काय असेल बरं सुट्टी त्याला काय असते का?
असती नसतच राहील नक्की येतं बोलून.
तुमच्या घरचा काय आहे काय?
अगं पण तंडू नका ना, काय रे तंडता?
पण तुमचा भाऊ घरीच आहे, तुमच्या भावाला घ्या ना बोलून.
नाही ना, पण दरबारीन तुझं आधी जाते म्हणजे आता ह्या बारीन मला जायचं.
हे आहे काय सारख्या नाहीत बाया पूर्वी करीत, काय उपयोग आहे याला सांगून? कवरा सांगितलं तरी तुमचंच निघत आहे तेच गाणं.
पण तुम्ही आधी सांगा पाहिजे त्यांना अश्विनीला जाऊन दे म्हणून, तू थांब म्हणून. तुम्ही आता ऐन टायमाला सांगितलं,
आता मला माहित नाही ना हे पिशवी भरून घरात बसली लगेच बाहेर म्हणून. मला वाटलं तुझं उरकून तुझं जाईन,
मग आता ते उरकून ते निघाली असती तर मग मी थांबले असते.
आता तू बसले गाळ.
आता मी उरकून निघाले, ही बसली कवर बिन, मग मला काय माहिती ही जायची म्हणून.
हा तुझं नाही उरकलं मग तिने बघ तिचा डाव साधिवला कसं का.
पण तुमचं काम नाही का घरच्यांना सांगायचं मग निघायचं?
अगं पण मला वाटलं तुझं उरकून जाशील तू.
मग आता मी सांगितलं होतं.
हा सांगितलं होतं, कवा सांगितलं होतं काय नो, तुमच्या मानायचं करतात तुम्ही ना, मग तुम्ही
मग आता मी मोठी म्हणले मला काय कुणाला विचारायची, मग मी उरकाली चालले.
हा तिच्या मनचा कायदा झाला, तिचा मनचा कायदा झाला, नवा
सासू नाही विचारायचं काय?
मग तो विचारलं होतं, मग तो विचारल्यावर मला कायच लावी त्यात, मग म्हणलं आपलं निघावा तवर.
राजा नवा कायदा आहे, निघाली ती. बघ तिने कुठे विचारलं आणि पुसलं, ती निघाली. काय ऐकत सुद्धा नाही तर या माणसाच कायदा आहे यांच्या मग.
अहो ती घेईन तिच्या भावाला बोलून, मग मी जाते एवढी बार.
मग तू ती बोलली ना तू बी बोलली, दोघींना बोलली, आणि इथं दिवाळ्या करा, निघाल्या इथंच करा, तिकडं जाऊन जा, जाऊन खायची करायची तर इथं ज्यास करा,
नको नाही, पण मी आता उरकून निघालेले, माझा मुडाप कशाला करता? नको नको, मी निघाले उरकून पिशा बिशा भरून, बॅग भरून चालले, बाहेर आले ना आता ठेवून देतात काय तिच्या भावाला घेतलं.
हा या उरकून निघायचं, मी तर काय अजून भरायचं मला बॅग आणि तीन, मग जायचंय मला.
हा मग तिचा भाऊ घेईन बोलून ती एवढी बार.
पण नका तंडू, घरची सुई लावा आणि मग निघा, आणि तंडायचं नाही अजिबात.
हा माझ्या भावाला काय काम आहे, यांच्या भावाला लय काम आहे.
मग मी आल्यावर जाईन, ती जास्त राहीन दोन चार दिवस.
तरी तसंच बाय तुमचं तर आहे तसंच.
अगं घरीच एखाद्या बार बोलवलं तर काय जमायच नाही का भाऊबीज?
मला काय सांगू नका.
मोठी दानक्या करावी तर.
बरं जाऊन द्या, तुम्ही करा दोन तीन दिवस, मग ती येईन दोन तीन दिवसात आणि मी येईन दोन तीन दिवसात.
हा मी ठेवीन ना करून, आणि मग तुम्ही शायनिंग मारा, मी करीन बसल्या बसल्या करू दे.
कशाला शायनिंग मारायची? आम्ही गप्प बसू बामठ्यावणी.
हा बरोबर बऱ्या बसून राहता ना.
शायनिंग नाही मारायचं कोणी. तेवढी बार करा आता, जातो दोघी बी मग.
करायचं तर आहेच, मी कुठं नाही म्हणते, ठेवीन कर
हा मग जाऊन द्या दोघीला बी.
जा, पण बाकीची सुई लावा आणि मग निघा.
मग आहे ना दोन दिवस ती.
हा पण तुम्ही निघाल्या पण कशा जात्या आणि पोरं येत्या का? त्यांची काय ताकद आहे? तुम्ही लय थाय थाय अडचण निघाल्या तर त्या नाही निघायचं.
मग आता काय होईन तसं होईन.
हा बघ ना त्यांचा बी स्वभाव. तुम्ही लय जरी असल्या ना अगोदर निघाल्या ना वाटायला लागले, त्यांची ताकद नाही माझ्या मोरं निघायची आधी.
काय म्हणते तसं बघू.
हा लाग
उरकून तर बसले.
निघा जा, काय मी तरी अडवलं कोणाला, जा निघा.
मी
जाते बाया, काय करते
निघाले तेवढ्या बॅगा भरून.
अगं नीट ने पिशवी ना कापतो दुखतं नका तंडू तोवर ह्याला सांगाव तरी.
जाते बाया. बळच लावती राग राग.
हा अगोदरपणाने पळत येत
नीट बरी जा म्हणे.
नाही ते ऐकत, तर तो गप बसावा, नेहर राहावा, जावा. आज नाही गेलं तर उद्या नाही गेलं जमायचं नाही काय.
पण मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला सांगतो नव्हतं का ताईंला?
पण जाऊन दे आता, ती नाही ऐकत.
हा नाही ऐकत, मोठे असं नाही ऐकत का?
हा जाऊन दे तिला, आधी जायची तर जाऊन दे, गेली तर जाऊन दे. तो दोन दिवस अगं इथं बोलून घे, आपण इथं करू दिवाळी, इथं घालो
पण माझा भाऊ येऊन येऊन हा येतो बोलून घे.
म्हणेन तशी कर बायान घाल.
त्यांना लय काम येतं ना, आमच्या घरच्यांना कामच नाही तर.
अगं मग इथं आल्यावर जावा, तोवर दिवाळी घालावा भावाला इथं, तोवर येईन ती, मग जातो.
हा मग जा, मग काय करायचं जाऊन तिथं?
काय येत तिचं तिथं तिचं तिथं काय व्हायलंय का?
पण माझा भाऊ गेला मी लगेच मागं येणार होते ना, त्यांना फक्त काही दोन दिवसाचा प्रश्न होता.
भावाला वावळायसाठी जायची ना तर इथं ओवळ,
हा इथं वळ.
नाही तर हे तक तक करू नका, दोघी बी हाला.
हा तर हा दोघे हा असं म्हणलं झालं सगळं.
हा हा मग काय लागत तंडता, तिची पाळी झाली की तुझी, तुझी झाली की तिची, जायची तर जा लगेच निघा, सगळी सोयी करून जा.
हा हा तुम्हाला बी त्यांचीच बाजू वाढायची सवय लागलेली, दुसरं काय नाही.
घरचे कामधंदा टाकून सुद्धा एकी मिरीचा विचार करेन का कामाचा करेन का काय गुराडोराचा विचार करेन. दोघींनी गेले की चित्राबा डोरांना काय करायचे एवढ्या? शेरडा बघावा का गुरु बघावा का कोंबड्या बघावा का पोरं बघावा, बरं काय काय बघायचं?
पण ते थांबले असतं काय झालं असतं?
पण म्हणते ना निवांत जा जरा दोन दिवसांनी, चार आठ दिवस जास राहा.
मग त्यांना सांगायचं ना तसं, मला काय सांगा.
आता ती निघाली तोवर पिशी भरून काय करू? मी विचार केला का तिने काय मागचा मारचा?
हा पिशवी भरून निघाली. हा मला काय नका सांगू.
उठली की भरली पिशी की निघाली, मी निघाली म्हणली की निघाली गेली.
हा मी पण तसंच केलं पाहिजे, पिशवी भरायला पाहिजे, निघाय पाहिजे, काय नाही विचार.
हे जा बाई, आपण डोकं दुखी काम करू नको, लय टेन्शन घेऊ नको, जाऊन झोपन मग काही करा तुम्हाला पटन तसं.
हा डोकं दुखी नको. हा झोप. हम्म पटन तसं करा मग तुमचं असंच आहे.
हा मग आता तुम्हाला सांगून ऐकत नाही तर म्हणल्यावर काय करावं? इथं घाला दिवाळी करा, वावळा बनते भाऊबीज करा, तर ते नाही जमत. ती गेली मला जायची, जायची तर जा तू बी जा.
त्या गेल्या म्हणून जायचं नाही म्हणत मी, मला आधीच जायचं मला ठरलेलं होतं, मी तुम्हाला सांगितलं पण होतं.
हुरो बारा भांड गोर रोज उठून तुमचं तिच
माझं नाही त्यांचं हुरबाई हुरण पंढरपूर, मी नाही तसलं करीत.
जा नका तंडू, तुमच्या मनाने कसं बी करावं. सांगितलंय आता मग तसं जसं सुचन तसं करा, पंढरपूर करा नाही तर तुळजापूर करा.
असं म्हणलं मग झालं नाही का?
मग आता नाही ऐकत म्हणल्यावर नाही इलाजच नाही ना, नाही औषध असतं का काही तुमच्या मनाने कसं बी करा, मी नसते काय सांगत तुम्हाला. सगळी सोयी लावा आणि लागा चालायला करा.
लागा चलाय काय ते गेल्या मला काय सांगत आता?
मग आता तिला पटलं तिच्या जीवाला, मग ती लागली चालाया, तुझ्या जीवाला पटलं तर तू बी जा, जसं होईन तस मपली झोपणार आहे, काय नसते बघा तुम्ही आपलं बघा ठेवा करा नका करू. आता मला काय करायचं
तुम्ही असं म्हणलं मी कसं काय जायचं बाई, पाय तर निघले बाई ना पुढं.
मग आता भाऊ बीजीला इथं सांगितलं नाही ऐकत तर तिथं जायचे, तिथं करा. मग कशाला आता तंड ती जा बाय, नको डोकं दुखू काम करू, तुझ्या डोक्याला शिन नको करू माझ्या बी नको करू, जा.
पण गोडीत सांगा ना मग. नाही पण प्रेमाने मी गोडीने मी सांगू शकतात ना जा म्हणून.
अगं मस्त खरं आहे, मी नाही म्हणते का.
मी झोपून जाईन आणि मग दुसरं म्हणजे गेलंच नाही पाहिजे.
आणि मग मी काय करणार, तुम्ही गेले मी काय करणार? हा कोणचं कोणचं काय काय काम करणार ग? तुम्ही दोघी असल्यावर तुम्हाला तेवढं होत नाही हंडल, आणि मी एकटी मागं लढायचं काय?
पण ये जाऊन करते मी आजचे दिवस असं म्हणले असते तर.
हा बरं तसं तर तसं लय हुशार ग ताई.
बरं जाऊ दे काय असेल ते, मी जाते लगेच संध्याकाळी मागे येते.
बर तुझ्या मनाने जा.
पण आता त्यांना जायचे
आणि कशी कशी जाणार कशी येणार?
आम्ही दोघं जातो तर लगेच मागे येतो आम्ही संध्याकाळी.
त्याला बी बोलली तरी अक्कल नाही का इतकं कसं जाणार नाही तर मनाची लाज धरावं त्यांनी. ती गेली तर ती गेली, ते गेला तर गेला, ते दोघं गेली तू बी निघाली आणि आम्ही दोघं जातो. त्याला बोली तिला अक्कल आहे का नाही काय?
अहो त्यांना मी अजून म्हणलेच नाही, पण मी म्हणते जातो आम्ही.
मग आता काय म्हणते त्याला घेऊन जाते तुझा आता भाऊ यायचा तिकडून आलाय का नोकरी येऊन इथं न्यायला नाही आला, दोघं जा निघून सगळे जा.
अहो लगेच मागे येतो आम्ही संध्याकाळी.
आहे का घरची काय सोयी?
पण संध्याकाळी येतच ना आम्ही लगेच.
बर बर तसं करा जा. काय बाय पोरं तरी बाय गिनेन गेले आणि काम करत्यात, उली तरी सुद्धा सुस्ताना त्यांना अजिबात माग बोग बघाना, उठले की उठले निघाले सासरवाडीला.
हम्म त्यांना जाऊन दिले, त्यांना नाही बरं असं म्हणल्या काय मला इथं ऐकवत्यात.
जा. काय बाई घरी तरी दिवाळीचे सासरवाडीत तरी दिवाळीचे का?
पण भाऊ बीजीला भावाचाच मान आहे ना.
अगं आहे ना जा ना, कोण नाही म्हणतंय तुम्हाला, आडवा आलंय का कोणी? जा म्हणते ना वाडोळ.
पण तुम्ही माझ्या डोक्याला कमिशन करतात, त्यांना जाऊन दिलं मला का मग हे करतात?
नाही औषध नसतं, अगोचर माणसं असतात काही.
बरं जाऊन द्या मी,
एखादा अगोचर असला ना त्याला नादी लागणं चुकीचं काम आहे मूर्खाचं.
बरं जाऊन द्या काय असेल ती, मी जाऊन येते लगेच संध्याकाळी.
हा एवढं माहिती असून कशाला पंचायती करायला होती मला? एवढं अगोचरपणा असून तो बी अगोचरपणा करायचा काय? नादी कसल्याच गोष्टी लागत नाही मी. आणि तो आज मला सांगते आणि तीन तीन बाऱ्या पाणी लावती.
बरं जाऊन द्या, आम्ही लगेच उभे उभे जाऊन येतो आजच्या दिवस.
बर तुमच्या मनाने बाय जा जा बाय.
हा
मग आता काय काय इलाज आहे नाही औषध.
संध्याकाळपर्यंत लगेच उभे उभे जाऊन आवडते मी पटकेने.
हा हा बरं हा मग आता काय आधीच सांगून ठेवलं असेल त्याला बी बारून चल म्हणून, ते वडेवच असेल तर निघा.
हा नाही आता तसं काय नाही, तुम्हाला वाटतं तसं.
हा मग कुठं आता शेतीवाडीतलं एवढं कष्टाचं काम विचार करीत जा.
काय बाई, आताची दुनिया आहे, जिनभर ऐकत नाही तर इतका अगोचरपणा करीत्यात, तपली टर कडाला नेत्यात, जिनभर सुद्धा ऐकत नाही तर सांगाव तरी कर, त्यांच्या फायद्याचं आहे, त्यांचंही त्यांचंही म्हणून त्यांना कळाना, त्यांच्यासाठी करायचं. आता आमचं काय राहिले, किती दिवस उरले तर आज आहे न उद्या नाही. आज आम्ही संपल्यासारखं इथं, उलट देवाला हात जोडून येत, आज नेलं तरी बरं आहे.